Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
त्यांच्यासोबत काम करत असताना असं लक्षात आलं की आपल्या भागातल्या शेतकऱ्यांच्या म्हणा किंवा कामगारांच्या म्हणा किंवा कारखान्यासोबत काम करणारे जे काही छोटे मोठे उद्योजक असतील, कोण साधा भंगारवाला असेल किंवा एखादा सप्लायर असेल, तर यांच्या अडचणी बऱ्याचशा अशा लक्षात आल्या आहेत की प्रशासकीय यंत्रणेमध्ये पण काही कामं असतात, परंतु एक उद्योजक म्हणून तिथं तितकी ते दखल प्रशासन घेत नाही. मग आपल्या हातात जे काही विषय आहेत तेवढे मी प्रामाणिकपणे माझे करत गेलो, करत आहे. मे बी संपूर्ण अपेक्षा मी कोणाच्या पूर्ण करू शकलो नसेल, परंतु मी निराश तर नक्कीच केलं नाही कोणाला. आणि हे करत असताना आजूबाजूच्या सर्व आपल्या जनसामान्यातून एक असा माझ्यावरती एक प्रेमळ दबाव आला की बाबा तुम्ही पुढं आलं पाहिजे आणि हे राजकीय भूमिका घेतली पाहिजे. 2014पासून ज्यावेळी मोदी गव्हर्नमेंट आले तेव्हापासून जे काही इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाल्या किंवा गेला आणि छोटे मोठे विषयांचं डिस्कशन होत गेलं. त्यानंतर ज्यावेळी पक्ष इलेक्शनची ही चर्चा जोरात सुरू झाल्यानंतर मी नाना पक्षाला सांगितलं होतं की तुम्ही मला पक्षात तिकीट दिलं तरच मी उभा राहणार आहे, नाहीतर मी उभा राहणार नाही दुसऱ्या कुठल्या पक्षात. मी क्लिअर सांगितलं होतं, कारण माझं राजकारण करणं हे मी लोकांसाठी करतोय, निस्पृहपणे करणार आहे. आणि यामध्ये मला काय वैयक्तिक असं काय मला ॲम्बिशन नाही आहे की बाबा मला हे व्हायचं आहे ते व्हायचं आहे. परंतु ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत, समजा मी जिल्हा परिषद निवडून गेलो तर तिथं लोकांची कामं करता आली पाहिजेत ना. दुसऱ्या पक्षातनं निवडून गेलं तर मग कामही होणार नाही आणि मग ते करिअर सुरू व्हायच्या आधी संपून जाईल. तर त्याला एक थोडासा लॉंग टर्म विचार करून पुढच्या 20-25 वर्षाचा किंवा या एक पॉझिटिव्ह विचाराचा पक्ष या विषयानं मी खरं तर याच्यामध्ये प्रवेश केला आणि पक्षाने माझी चांगली दखल घेतलेली आहे. बाकी आता शिंदे साहेबांना माहीत आहे, मी मतदारसंघामध्ये होम टू होम, वस्ती टू वस्ती फिरतोय सध्या. लोकांचा उत्साही चांगला आहे, रिस्पॉन्स चांगला आहे. आणि मागच्या 15 वर्षामध्ये मी जे काही काम हातात घेतले ते कुठलंच काम मी अर्धवट हातात ठेवू किंवा ते ठेवलं नाही. विदाऊट सक्सेस मी कधीच थांबलेलं नाही आणि कुठलीही गोष्ट मी ग्रँटेड कधी घेतली नाही. त्यामुळं मला मुळापासनं अभ्यास करून प्रत्येक गोष्ट करायची सवय आहे. त्याच पद्धतीनं हा जो काही राजकारणाचा जो काही अंक माझा सुरू झाला आहे त्यामध्ये मतदार हा मेन पाया आहे. तो पाया मजबूत करायसाठी मी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सध्या करतोय. आणि माझ्या हातनं निवडून आल्यानंतर सुद्धा मी काय जे काही माझ्या हातनं चांगली कामं आहेत तेच करेन. कुठल्याही हेवेदाव्याचं राजकारण करणार नाही. मी एखाद्याचं काम समजा काही अडचणीमुळं किंवा टेक्निकल बाबीमुळे करू शकलो नाही तर कुणाला त्रास होणार नाही निश्चित ह्याची काळजी घेईन.
आपण सर्व पत्रकार बंधू इथं आलात, अगदी आमच्या खुर्च्या कमी पडत आहेत. या काळे साहेब, या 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 या. आपण सर्व प्रेम माझ्यावर करताय, जकराया परिवारावर करताय, चांगल्या विचारावर करताय, हे पण मला छान वाटतंय. पत्रकारांचं परत एकदा स्वागत करतो मी. कांबळे साहेब, तुमचे स्वागत आहे. आणि या सगळ्या प्रवासामध्ये तुमचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. कधी कुठं माझं चुकलं तर माझे कान पकडा, मला सांगा तुम्ही की बाबासाहेब तुमची इथे चुकतंय, एक हे म्हणजे हे आम्हाला अपेक्षित नव्हतं तुमच्याकडनं, कारण मी राजकारणात नवीन असल्यामुळं काही गोष्टी अजून मला ह्यातल्या बऱ्याचशा डीपली माहीत नाहीत. मी एकदम प्लेन आणि सरळ सगळ्या गोष्टी मी आता सध्या सामोरं जातो प्रत्येक गोष्टीला. त्यामुळं आपण जे काय काम हातात घेतलंय ते 100% योगदान देण्याचा माझा निश्चित प्रयत्न असेल. आणि भविष्यामध्ये मी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही, परंतु नाना पक्ष जे मला जबाबदारी देईल, कुठलीही देऊ द्या ती, माझं काही त्यात म्हणणं नाही आहे, तर ते मी पक्षाची जे काय जबाबदारी देईल, जनता काय जबाबदारी देईल ते मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आपण सर्वजण इथं आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद देतो. परत एकदा पत्रकार दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा. आणि या माझ्या प्रवासामध्ये तुमचं सहकार्य, तुमची मदत, तुमचं प्रेम हे असंच मिळत राहील अशी मी सिद्ध नागेश चरणी प्रार्थना करतो, जकराया चरणी प्रार्थना करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.